श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ असे दैवत आहे की मनापासून ज्या भक्ताने स्वामींची भक्ती केली ना त्या भक्ताला श्री स्वामी समर्थ अनुभव हे नक्कीच देत असतात. तर आजचा जो अनुभव आहे तो देखील खूपच सुंदर अनुभव आहे आणि या अनुभवातून तुम्ही खूप काही शिकण्यासारखं देखील आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, कधीही कोणतीही गोष्ट असली तर त्यातून पॉझिटिव्ह गोष्टी ही नेहमीच घ्यायच्या असतात. मग ती कितीही कसलीही गोष्ट असली तरी त्या गोष्टीमध्ये काही ना काही शिकण्यासारखं हे नक्कीच असतं. तर या अनुभवातून देखील तुम्हाला काहीतरी नक्की शिकायला भेटणार आहे. तर हा अनुभव ह्या नाशिकच्या ताईंचा अनुभव आहे. त्यांनी त्या म्हणजे त्यांचं सुरुवातीपासूनच त्या स्वामींचं नाव घ्यायच्या. त्यांच्या वडिलांच्या घरी देखील स्वामींचं केंद्र होतं त्यांच्या गावामध्ये, परंतु त्या स्वामींचं नाव वगैरे घ्यायच्या. स्वामींचं म्हणजे आता सुरुवातीचं वडिलांचा घरचं म्हणजे कसं की शाळेमध्ये जायचं, त्यामुळे धावपळ ही होतीच, त्यामुळे एवढे काय सेवा वगैरे नाही, परंतु प्रत्येक वेळी स्वामींचं नाव मात्र घेतलं जायचं. कधी काही संकट आलं, कधी परीक्षेत पेपर टफ गेला तर त्यावेळेस मात्र स्वामींना हाक मारायची, स्वामी हा प्रश्नच अवघड जात आहे. म्हणजे असं कधी कधी स्वामींचं नामस्मरण वगैरे करायचे. परंतु मोठी झाल्यानंतर वडिलांनी लग्न वगैरे लावून दिलं तर त्यानंतर ना कसं झालं की जे सासू सासरे होते ते टीचर होते, त्यामुळे त्यांच्या फरमाईशी होत्या, ते जसे सांगतील तसं करावं लागायचं. पहाटे तीन वाजता उठावं लागायचं, पाणी भरावं लागायचं, त्यांच्यासाठी डबे करावे लागायचे, त्यानंतर मिस्टरांसाठी डबे वगैरे करायची, घरची स्वच्छता, सर्वांसाठी कामे, हे प्रत्येकाच्या फरमाईशी ह्या वेगवेगळ्या होत्या. आणि त्यामध्येच माझा दिवस कसा जात होता हे देखील मला समजत नव्हतं. आणि त्यांचा स्वभाव हा खूपच स्ट्रिक्ट होता, त्यांना जे हवं आहे ते त्याच वेळी बनवून दिलंच पाहिजे असं होतं. त्यांना जागच्या जागी जी वस्तू पाहिजे आहे तिथे ती ठेवलीच पाहिजे आणि त्यांना टाइम टायमिंगला काम होणं हे देखील त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं होतं. आणि ज्यावेळेस लग्न करून जातो तर त्यावेळेस सासू सासरे यांचं म्हणणं प्रत्येक वेळी हे पाळावंच लागतं. आणि नेमकं याच पद्धतीने मला देखील माझं आयुष्य हे असंच चाललेलं होतं.
मला कोणत्याच देवाची भक्ती वगैरे काहीही लक्षात आलं नाही. जे काही होतं त्यांनी सांगत तेच मला करावं लागायचं. आणि हळूहळू असेच दिवस निघून गेले आणि माझी जी मुलगी होती ती मुलगी सॉफ्टवेअर इंजिनियर झाली. आणि तोपर्यंत मला कधीच स्वामींची सेवा करावी की काय करावं मला कधीच लक्षात सुद्धा आलं नाही. परंतु हळूहळू परिस्थिती बदलत गेली. तिच्या तिचं सॉफ्टवेअर इंजिनियर झालेलं होतं, तिचा पॅकेज देखील खूप मोठा होता. त्यामुळे तिच्यासाठी स्थळं पाहायला सुरुवात केली. दोन हजार एकवीसला तिच्यासाठी स्थळं पाहायला सुरुवात केली. परंतु आम्हाला जसं स्थळ पाहिजे होतं तसं स्थळ आम्हाला मिळतच नव्हतं. आमचे जे नातेवाईक होते तर त्यामध्ये आम्हाला एक सुद्धा स्थळ तसं काही मिळालं नाही. मग आम्ही खूप प्रयत्न देखील केले, खूप प्रयत्न केले तरी देखील आम्हाला स्थळ जसं पाहिजे तसं मिळत नव्हतं. कधी कधी असं व्हायचं की एखादं स्थळ आलं तर ते आम्हाला पसंत पडत नव्हतं, कधी ते मुलीला पसंत पडत नव्हतं. आई वडील हे घरची परिस्थिती लोक पाहत असतात, तर मुलीचा स्वभाव कसा की तिच्या आयुष्याचा जोडीदार आहे, त्यामुळे तिच्या काही वेगळ्याच अटी होत्या. तर त्यामध्येच प्रत्येक वेळी काही ना काही प्रॉब्लेम यायचे आणि त्यामध्ये स्थळ नाकारलं जायचं. मग खूप स्थळं यायची, परंतु आमच्या योग्यतेचं स्थळ आम्हाला मिळतच नव्हतं. आणि मग तिची जी मैत्रीण होती आणि त्या मैत्रिणीचाच कोण नातेवाईक होते, तर त्यांच्यातील एक मुलगा तो देखील सॉफ्टवेअर इंजिनियर्स होता आणि ते दोघांचं बोलणं वगैरे चा ते दोघे बोललेले होते. तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की हा देखील हिच्याच फील्डमधला आहे, याचं देखील सॉफ्टवेअर इंजिनियर झालेला आहे. तर त्यावेळेस त्या मुलीने त्याच्याविषयी देखील दोघांचं बोलणं वगैरे चालू झालं. तर त्यावेळेस मुलीने देखील मला सांगितलं की हा असा मुलगा आहे आणि हा देखील मुलगा सॉफ्टवेअर इंजिनियर आहे आणि हा दिसायला देखील खूप सुंदर आहे, हँडसम आहे आणि त्याच्या आणि माझे विचार खूप जुळत आहेत. तर त्यावेळेस घरच्यांना तिनं सांगितलं, तर तिचं मत कसं होतं की आपल्याला लग्न हे आई-वडिलांच्या होकाराने करायचं आहे, हे देखील खूप चांगलं होतं. तर तिनं तो मुलगा आमच्या घरी वगैरे आला तर तो आमच्या सर्वांची भेट वगैरे घडली. तर त्यावेळेस त्याचा स्वभाव देखील खूप सुंदर आवडला आम्हाला आणि तो दिसायला देखील तेवढाच अट्रॅक्टिव्ह होता, दिसायला देखील खूप सुंदर होता, त्यामुळे आमच्याच घरच्या सर्वांनाच आवडला. तर मग तिचं आणि त्याचं बोलणं वगैरे चालू झालं. ती प्रत्येक वेळी माझ्यासमोरच बोलायची, गप्पा वगैरे मारायची, हसायची, म्हणजे त्यांचं बोलणं कंटिन्यू चालूच राहिलं. मग म्हटलं की चला, मुलगी देखील तिच्या आयुष्याचा जोडीदार आहे तो म्हणून ती खुश आहे, तिला देखील तो पसंत आहे, तर आपण असं करूया की त्याचं घरची परिस्थिती आपल्या म्हणजे आई-वडिलांचं एकच मत की त्याची घरची परिस्थिती चांगली असावी आणि मुलाच्या बाबतीतली चॉईस ही मुलीची होती. तर मग आई-वडिलांनी विचार केला की चला असू द्या, मुलगी खुश आहे, आपण घरची परिस्थिती पाहूया. तर त्यावेळेस त्याला सांगितलं की आम्हाला तुझ्या घरची परिस्थिती पाहायचं आहे. तर त्यावेळेस त्याने त्याचा एक भा मामे भाऊ होता, तर त्याच्या घरी आम्हाला सर्वांनाच बोलवलं. आम्ही गाडी करून तिचे वडील आम्ही सर्वच जण तेथे गेलो. तर त्यांचा देखील खूप मोठा बंगला होता, ते देखील खूप मोठी परिस्थिती त्यांची होती.
तर त्याने स्वतःच्या घरी न बोलवता त्याने त्या पाहुण्यांच्या घरी बोलवलं. तर त्यावेळेस नाश्ता वगैरे झाला, बोलणं वगैरे झालं. त्याला आमच्या घरची सर्व काही परिस्थिती वगैरे माहीत होतं, कारण तो आमच्या घरी येऊन गेला होता. आमच्या घराविषयी संपूर्ण त्याला माहीत होतं. तर त्याने सांगितलं की मला तुमची मुलगी पसंत आहे, मला तुमच्या मुलीबरोबर लग्न वगैरे करायचं आहे. ही बोलतर बोलाबोल तर झालेलीच होती. परंतु आम्ही त्याला म्हटलं की आम्हाला तुझ्या घरची परिस्थिती बघायची आहे, नाही की तुझ्या पाहुण्यांची, तू कुठे राहतो, तू काय आहे, तर आम्हाला हे सर्व काही पाहायचं आहे. तर त्याने त्यानंतर ना तो मुलगा त्या मुलाने आम्हाला त्याच्या घरी नेलं. तर त्याचं घर हे खूपच लांब होतं आणि म्हणजे पूर्वी कसं पाडा वगैरे असायचे एक वस्तीप्रमाणे, तर तसं त्याचं घर होतं. घर देखील खूपच गरीब परिस्थिती होती आणि म्हणजे गवताचं घर होतं. त्यामुळे ती खूपच खूपच वाईट वाटलं त्याची परिस्थिती पाहून. परंतु त्याची ती परिस्थिती पाहिल्यानंतर आम्ही सांगितलं की आम्हाला असा मुलगा नको आहे. परंतु त्याने त्या मुलीला, माझ्या मुलीला असं सांगितलं होतं की माझ्या घरची परिस्थिती भरपूर चांगली आहे, माझी इस्टेट देखील भरपूर आहे, गावाकडे जमीन देखील भरपूर आहे, माझा इथे प्लॉट आहे, खूप काही काही आगाव सांगितलेलं होतं, वाढवून खूप सांगितलेलं होतं. तो मुलीला सर्व काही खोटं सांगून म्हणजे तिच्याशी लग्न करण्याचा त्याचा प्लॅन होता. परंतु आम्ही बाहेरून देखील चौकशी केली तर त्यावेळेस आम्हाला समजलं की हा मुलगा पूर्णपणे खोटं बोलत आहे. तर त्यावेळेस मग सर्व काही आम्हाला समजल्यानंतर आम्ही मुलीला समजून सांगितलं की तो मुलगा खोटं बोलत आहे आणि तू त्याच्या नादी लागू नको. आता ती तर त्याच्याबरोबर खूप वर्ष खूप दिवस त्याच्याशी बोललेली होती, त्यामुळे तिने देखील मनामध्ये कुठे ना कुठे तर एक्सेप्ट केलं होतं की हा आपला आयुष्याचा जोडीदार आहे. त्यामुळे तिनं ते सर्व काही मनाशी कॉम्प्रोमाइज केलेलं होतं. त्यामुळे त्यातून तिच्यासाठी बाहेर निघणं खूपच अवघड होतं. तिला खूप समजून सांगितलं, परंतु ती ऐकत नव्हती आणि त्या मुलाशी फोनवर बोलायची. त्या मुलाला प्रत्येक वेळी सांगायची की आमच्या घरामध्ये असं चाललं आहे, आई अशी म्हणत आहे, आई वडील तशी म्हणत आहे. परंतु आम्ही त्यावेळेस ना तिचा विश्वास बसणार नाही म्हणून तिला देखील आम्ही घेऊन गेलो त्या मुलाचा, जिथे तो मुलाचे आई वडील होते. तर त्यांची परिस्थिती खूप गरीब होती. त्यांच्या दारात शेळ्या मेंढ्या होत्या, त्यांच्या घरामध्ये शेळ्या मेंढ्यांची पिल्लं होती. खूपच म्हणजे परत गरीब कुटुंबातील त्यांचं गरीब घर होतं. तर ज्या वेळेस तिला देखील हे दावलं, परंतु तिला विश्वास बसत नव्हता. तुम्ही त्याच्याविषयी माझ्या मनामध्ये वाईटपणा निर्माण करत आहात, त्यामुळे तुम्ही कोणाचीही घरं धावत आहात, असं म्हणजे मुलगी आमच्याच विषयी काही पण बोलायला लागली. तर त्यावेळेस तिला आम्ही खूप समजून देखील सांगितलं की तो मुलगा तुझी फसवणूक करत आहे. त्यावेळेस त्या मुलाला देखील फोन करून म्हटला, बोल बोललो तर ते मुलगा देखील म्हणाला की तसं काही नाहीये, तुमचा गैरसमज होतोय, असं म्हणजे तो तिच्यासारखंच बोलत होता. परंतु आम्ही सर्व काही चौकशी केली होती आणि पूर्णपणे आम्हाला समजलं होतं की तो मुलगा हा खोटं बोलत आहे आणि हिला फसवून हिच्याशी लग्न लावण्याचा प्लॅन त्याचा होता.
तर हळूहळू आम्ही तिला खूप समजून सांगत, खूप वाईट दिवस ते गेले, कारण तिला खूप समजून सांगायचं तर ती ऐकत नव्हती, खूप त्रास द्यायची, नाही म्हणायची आणि स्वतःची स्वतःलाच त्रास देखील करून घ्यायची. खूप समजून सांगितल्यानंतर देखील तिने काहीच ऐकलं नाही. घर बंद करायची आणि शांत बसायची, रडायची. मग तिच्यासाठी म्हणजे त्यावेळेस ना म्हणजे खूप असं काहीच नव्हतं की स्वामींची सेवा वगैरे करावी, काहीही नव्हतं. तर तिची ती परिस्थिती पाहिल्यानंतर आम्ही ब्राह्मणाकडे देखील गेलो, तर त्यावेळेस तेथे देखील चौकशी केली की त्या मुलाविषयी असा असा मुलगा आहे. तर त्यांनी देखील सांगितलं की तुमची फसवणूक होत आहे, तर तुम्ही सावध व्हा. या आता जी तुम्ही सांगत आहात तर त्यानुसार तुमची एकशे एक टक्का फसवणूक होत आहे, तर या गोष्टीपासून तुम्ही दूर राहा, नाहीतर पुढे देखील तुम्हाला खूप त्रास होणार आहे. मग या सर्व गोष्टी फिक्स झाल्यानंतर तिला काही करून म्हटलं की तुला हा नाद सोडावा लागेल, तुला त्याच्यापेक्षाही आम्ही खूप चांगलं, परंतु तिनं काहीच ऐकायला तयार नव्हती. मग हळूहळू खूप दिवस निघून गेले, परंतु ती ऐकतच नव्हती. तर त्यावेळेस तिला सर्वांनीच, घरातील सर्वांनी समजून सांगितलं, तिच्यासमोर रडून पडून सर्व काही प्रयत्न करून समजून सांगितलं. तिनं मग सुरुवातीला जरा म्हणजे समजून घ्यायला सुरुवात केली, परंतु तिचं वागणं कधी कधी समजून घ्यायची, कधी कधी होला हो म्हणायची, परंतु कधी कधी काहीच ऐकत नव्हती. त्यामुळे वाईट देखील खूप वाटायचं आणि शेवटी आईचं काळीज आहे, त्यामुळे देखील खूप वाईट वाटायचं. असं वाटायचं की ही स्वतःला काय करून घेते की काय, किंवा काय करते, पळून वगैरे जाते की काय, असं देखील खूप वाटायचं. म्हणून मी प्रत्येक वेळी तिच्यावर लक्ष ठेवून असायचे. रात्री देखील तीन चार वेळा उठायचे, तिचं दरवाजाला कान लावून ऐकायचे की ही काय करते आहे का, स्वतःला काय करून घेते आहे. दिवसभर देखील हातातील काम सोडून तिच्याकडे लक्ष द्यायला यावं लागायचं. प्रत्येक वेळेस मनामध्ये धास्ती लागायची की आता काय होतंय की काय. आणि तिचं म्हणजे असं होतं की ती वेळोवेळी मला, मी तिचा मोबाईल वगैरे चेक करायची, पण तिचं म्हणजे कधी कधी तिचं बोलणं त्या मुलाशी चालूच असायचं, परंतु मला खूप भीती वाटायची. तर तिला खूप समजून सांगितलं, तेथे नेऊन दाखवलं, तरी देखील तिचं वागणं तेच होतं. मग मी तिला किती वेळा तरी म्हटलं की हे चुकीचं आहे, तुझी फसवणूक होत आहे, परंतु तिचं नव्हतंच. म्हणजे तिचा असा पॅकेज जास्तच होतं आणि आपण एवढा तिच्या शिक्षणावरती खर्च केला आहे, हे देखील मी प्रत्येक वेळी तुला समजून सांगायचे. म्हणायचे की तुझ्या शिक्षणावरती एवढा लाखो रुपयांचा आम्ही खर्च केला, पंधरा वीस लाख तुझ्यावरती खर्च केले आणि तुला जर अशा घरामध्ये दिलं तर तुझी अवस्था काय होईल. आणि तुला माहीत नसेल की काही काही लोक खूपच म्हणजे त्रासदायक देखील तुझ्यासाठी खूप पुढे त्रास ठरू शकतो, तर तू ऐक. तर त्यावेळेस ती हो म्हणायची, पण कधी कधी नाही ऐकायची. आणि मग तिचा स्वभाव असा म्हणजे हट्ट हट्टी हट्टीपणा करायला सुरुवात केली. तर एक वेळेस मग मी स्वामींचा अनुभव ऐकल्यानंतर तिथे समजलं की दिंडोरीमध्ये सेवा वगैरे मिळते. तर त्यावेळेस आम्ही सर्वजण दिंडोरीमध्ये गेलो. तिथे गेल्यानंतर तिथे आम्हाला सेवा देखील मिळाली. तर सेवा ही तिलाच करायची होती, परंतु तिची मनस्थिती अशी नव्हती की सेवा वगैरे करेल. तर त्यावेळेस सेवा मी स्वतः करायची ठरवली. तर मग मी सेवा करायला लागल्यानंतर ना काय एक महिना सेवा केली आणि त्याच्यामध्ये तिच्या मनामध्ये थोडा थोडा पॉझिटिव्ह विचार यायला सुरुवात झाला की तो मुलगा बहुतेक फसवतो आहे असं, म्हणजे तिला तिच्या त्या दोघांच्या बोलण्यातून किंवा कसं काय कोणास ठाऊक, परंतु तिला थोडं थोडं समजायला सुरुवात झाली. तर त्यावेळेस ती म्हणायची की आई असं होत आहे की कदाचित तो मुलगा फसवत नसेल. कधी म्हणायची फसवत असेल तर कधी म्हणायची फसवत नसेल. तर मग मी पुन्हा काय करायची की स्व जी सेवा होती ती सेवा वगैरे करायची आणि जी तिथे पडलेली अगरबत्तीची रक्षा होती तर ती झोपली की तिच्या कपाळी ती रक्षा लावून टाकायची, कारण तिच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचे विचार येऊ नयेत असं मला प्रत्येक वेळी वाटायचं की ती काय करून घेते की काय. आणि त्यानंतर आम्ही तिच्यासाठी खूप जागे पाहिले, तिच्यासाठी पन्नास जागे आम्ही पाहिले असतील किंवा त्यापेक्षाही जास्त. परंतु प्रत्येक वेळी असं व्हायचं की प्रत्येक वेळी नकारच यायचा. आमच्याकडून कधी नकार जायचा तर कधी त्यांच्याकडून नकार यायचा. आणि हळूहळू मग एक वर्ष होऊन गेलं तर दोन हजार बावीसला माझी जी बहीण होती तर त्या बहिणींच्याच पाहुण्यातील एक मुलगा होता, तर तो देखील त्यांचं स्थळ आमच्यासाठी मुलीला आलं. तर आल्यानंतर त्यांना देखील पसंती पडली. तो मुलगा देखील दिसायला वगैरे खूप चांगला होता, त्यामुळे आम्हाला देखील पसंत पडला आणि त्याच्या घरची देखील परिस्थिती खूप चांगली होती, त्यामुळे आम्हाला तर तो पसंत होताच. आणि प्रत्येक वेळी असं व्हायचं की जेवढे जागे येतील तर त्या प्रत्येक जाग्यामध्ये काही ना काही प्रॉब्लेम हा असायचाच. कधी आम्हाला पसंत पडायचं नाही तर कधी त्यांना पसंत पडायचं नाही. तर हा जागा जो होता तो आम्हाला पसंत पडलेला होता, परंतु त्यांना असं वाटलं की आता त्यांना नकार येतोय की काय असं वाटत होतं. परंतु त्यांनी दुसऱ्याच दिवशी आम्हाला सांगितलं की आम्हाला तुमची मुलगी पसंत आहे आणि तुम्ही आता काय तो विचार करा आणि आम्हाला कळवा. तर त्यावेळेस ना असं झालं की सर्वच काही व्यवस्थितच आता होणार असं मला वाटत होतं. आणि त्यांचा होकार आल्यानंतर आम्हाला तर अगोदरच सर्व काही पसंत होतं. मग सांगितलं तिला देखील सांगितलं की मुलगा पहा, तू बोल. तर ती ज्यावेळेस त्याच्याशी बोलली तर त्याच्यानंतर दोघेही भेटले, बोलले आणि मग तिला देखील तो मुलगा जरा बरा वाटला. आणि स्व सेवा तर घरामध्ये चालूच होती. मग तिने त्या जागेला होकार वगैरे दिला. तर त्यावेळेस आम्ही तिला सांगितलं की पुन्हा एकदा विचार कर, तुला त्या मुलाबरोबर आयुष्य घालवायचं आहे. तर त्यावेळेस ती म्हणाली की जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. मग त्यावेळेस तिने सांगितल्यानंतर आम्ही होकार वगैरे त्यांना कळवला आणि खूप मोठ्या हॉलमध्ये तिचा साखरपुडा खूप चांगल्या प्रकारे खूप धूमधडा धडाक्यातच साखरपुडा वगैरे केला. खूप लोकांना आमंत्रण, म्हणजे लग्नागतच साखरपुडा केला खूप मोठा.
आणि त्यानंतर मग एक महिना होऊन गेला, लग्नाची तारीख वगैरे धरली. तर एप्रिल महिन्यामध्ये तिचा साखरपुडा झाला आणि डिसेंबर महिन्याची लग्नाची तारीख धरली. आणि अचानकच एके दिवशी तिचा मोबाईल पाहत असताना, साखरपुडा तर झालेला होता, परंतु तिचा मोबाईल पाहत असताना मला असं त्या मेसेज दिसले की तो मुलगा तिच्या अजूनसुद्धा तिच्याशी बोलत आहे आणि तो त्याने तिला सांगितलं की आपण जरी साखरपुडा झालेला असला तरी तू घाबरू नकोस, आपण दोघेजण पळून जाऊया आणि लग्न करूया. म्हणजे असं त्या दोघांचं बोलणं चालू झालं. जर ज्यावेळेस मी ते वाचलं तर त्यावेळेस अक्षरशः माझा काळीजच बाहेर पडल्यागत असं मला वाटत होतं. खूप मी रडले आणि रडल्यानंतर एवढी म्हणजे घाबरले की आता ही काय करते की काय. तर प्रत्येक वेळी तिला समजून सांगण्याचा प्रयत्न देखील करायला सुरुवात केली की असं नसतं, आपण एवढ्या मोठ्या धडाक्यात धुमधडाक्यात तुझा साखरपुडा केलेला आहे, किती लोकांना तरी माहीत झालं तुझं लग्न जमलेलं आहे, तुझ्या लग्नाची तारीख देखील धरलेली आहे आणि तू असं मोबाईलमध्ये काही ब- करत जाऊ नकोस, त्याचं काही ऐकू नकोस. परंतु तिचं कसं होतं, तिचा स्वभाव हा खूप चांगला होता. तिने माझ्यापासून कधीच काही सुद्धा लपवलं नव्हतं. प्रत्येक वेळी ती माझ्याशी सर्व काही शेअर करायची. तो बोलला आहे, तो असा म्हणतो आहे, तसा म्हणतो आहे. ज्यावेळेस मी तिला म्हटलं की ती त्यावेळेस तिला विचारलं तर त्यावेळेस ती म्हणाली की आई अजून सुद्धा वेळ गेलेली नाही, तू थोडासा विचार कर. म्हणजे तो व्यक्ती, तो मुलगा ना तिला प्रत्येक वेळी मेसेज करायचा, बोलायचा आणि तिचं कन्फ्युजन करायचा. ती योग्य रस्त्याने जरी चाललेली असली, तिनं त्या जागेसाठी होकार दिला तरी देखील ती तो मुलगा तिला काही ना काही तिच्या डोक्यामध्ये घालायचा आणि मग ती एकदम अशी रडायची, पडायची आणि हट्ट करायची घरामध्ये की मला त्या मुलाशीच लग्न करायचं आहे. तर त्यावेळेस आम्ही तिला समजून सांगितलं की अगं त्याने तुझी फसवणूक केली, तो खोटं बोलत होता आणि त्याचबरोबर तुला विचारूनच हे लग्न वगैरे जमवलं, साखरपुडा वगैरे केला, परंतु तू अगोदर का म्हटली नाही की मग मला या मुलाशी लग्न वगैरे करायचं नाही, साखरपुडा करायचा नाही. तू हो म्हटली म्हणून तर आम्ही साखरपुडा केला आणि एवढा मोठा साखरपुडा केला की आता सर्वांना माहीत झालं की तुझं लग्न देखील जमलेलं आहे आणि काही महिन्यातच तुझं लग्न देखील होईल. आणि ज्यावेळेस मी सेवा वगैरे आणि दररोज सेवा करायची, स्वामींची सेवा तर घरामध्ये चालूच होती, परंतु हा मुलगा तिला ना डिस्टर्ब करायचा, प्रत्येक वेळी काही ना काही सांगायचा आणि ती मग पूर्ण व्हायब्रेट व्हायची. तर ते असं मग विचार करायची, रडायची. मी तिच्याजवळ खूप रडायचे, तिला समजून सांगायचे आणि प्रत्येक वेळी तिला समजून सांगून सांगून खूपच मला देखील कधी कधी भीती वाटायची की ही स्वतःचं काय करून घेते की काय, घरातून पळून जाते की काय, म्हणजे काय कोणता वेगळाच डिसिजन घेते की काय. म्हणजे प्रत्येक वेळी कसं असतं की ती म्हणजे आई घरच्यांचं एक मत, त्या मुलाचं एक मत, स्वतःचं एक मत, त्यामुळे ती डिप्रेशनमध्ये सुद्धा जाऊ शकत होती. परंतु मी स्वामींची मनापासून आभार मानते की स्वामींनी तिच्या मनामध्ये अशा कोणत्याच प्रकारचा परिणाम होऊ दिला नाही. प्रत्येक वेळी स्वामी तिच्या बरोबर उभे राहिले. आणि त्यानंतर मग तो काळ खूप मोठा होता, एप्रिल ते डिसेंबर, त्यामुळे मला रात्र रात्र सुद्धा झोप लागत नव्हती. कधी वाटायचं ही काय करून घेते की काय, कधी पळून जाते की काय.
असं खूप काही मनामध्ये यायचं. आणि प्रत्येक वेळी मला जे तेवढे आठ महिने होते ना ते खूप बेकार गेले, कारण मी प्रत्येक दिवस माझ्यासाठी खूप मोठा जात होता आणि असं वाटायचं की मी एका एका दिवसाला ढकलून लावते आहे. एवढं म्हणजे तिची काळजीपोटीच मला खूप टेन्शन येत होतं आणि प्रत्येक वेळी तिच्यावरती लक्ष ठेवावं लागायचं. आणि तो जागा देखील खूप चांगला होता जिथे तिचा साखरपुडा झाला होता. तिथे लोक देखील खूप मनमिळाऊ होते आणि खूपच फ्री स्वभावाची होती. लग्नाच्या नंतर ना म्हणजे मी एक वेळ त्यांना सांगितलं की तुम्ही या, गाठ घ्या, बोला जरा, तर त्यावेळेस ना तिच्या घरचे सर्वजण आमच्या घरी आले होते. घरी येऊन चक्क तीन दिवस राहिले होते. तिची सासू, तिचे मिस्टर म्हणजे सासरे, तिचे दीर सर्व काही खूप चांगले आणि फ्री स्वभावाचे आहेत. त्यांच्या मनामध्ये असं काहीच नव्हतं. आणि त्यानंतर ना तीन दिवस आमच्या घरी राहिल्यानंतर ना त्या मुलाशी तिचं बोलणं वगैरे झालं लग्नाच्या काही महिने अगोदरच, दोन तीन महिने. आणि त्यानंतर तिच्या स्वभावामध्ये बदल झाला. माझ्या माझी सेवा देखील कंटिन्यू चालूच होती. आणि त्यानंतर मग तिने त्या मुलाला ब्लॉक वगैरे केलं, सर्व काही व्यवस्थित झालं, स्वामींच्या कृपेनेच झालं. आणि ती म्हणायची की आई जे काही होतं ना ते सर्व काही चांगल्यासाठीच होतं. तिच्या सासूचा स्वभाव देखील खूप चांगला आणि मिस्टरांचा स्वभाव तर खरोखरच खूप चांगला, तिला खूप समजून देखील घेते. आणि त्यानंतर लग्न वगैरे झालं, तर लग्न झाल्यानंतर ज्यावेळेस तिचा लोड असायचा कामाचा, तर त्यावेळेस तिची सासू तिच्यासाठी टेबलावरती तिचं ताट आणून द्यायची. आणि ज्यावेळेस तिचं काम देखील जास्त असेल तर त्यावेळेस तिचे मिस्टर देखील संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे बनवायचे. म्हणजे खूपच चांगल्या स्वभावाची घरातील माणसं देखील मिळाली होती. तर हा माझ्यासाठी स्वामींचा खरोखर खूप मोठा अनुभव होता. स्वामींनी खरोखरच माझं ना मला या खूप मोठ्या संकटातून बाहेर काढलं होतं. हा माझा पहिला अनुभव होता. आणि माझ्या मुलीला देखील सासर खूप चांगलं मिळालं, खूप काळजी घेणारं देखील मिळालं. आणि त्यानंतर काही दिवस लग्नाला झाल्यानंतर, म्हणजे आत्ता तिच्या लग्नाला तीन महिने झालेले आहेत, तर त्यानंतर काही दिवसच लग्नाला झाले होते, तर माझा चुलत भाऊ, चुलत भावाला अटॅक आला आणि तो अटॅकमध्येच वारला. तर अटॅकमध्ये वारल्यानंतर माझं असं झालं होतं की मला खूपच भीती वाटायला लागली. म्हणजे मला देखील त्रास होता. माझी आई देखील एकोणपन्नासाव्याच वर्षी चालत चालतच तिला अटॅक आला आणि तिचा देखील मृत्यू झाला होता. म्हणजे माझ्या आणि वडिलां वडिलांना देखील अटॅक येऊन गेला होता. म्हणजे माझी जी फॅमिली होती वड माहेरची, तर त्या सर्वांनाच अटॅक आलेलं होतं. काही लोक अटॅकमधून वारलेली होती. त्यामुळे मला देखील खूपच भीती वाटत होती. आणि ज्यावेळेस चुलत भावाला असं झालं तर त्यावेळेस मा माझ्या काळजामध्ये एक धास्ती लागली की मला पण असं होतंय की काय, आणि माझ्या छातीमध्ये देखील दुखायला सुरुवात झाली. तर त्यावेळेस ना डॉक्टरांकडे मी गेले, तर डॉक्टरांनी सांगितलं की या गोळ्या वगैरे खा आणि यानंतर जर तुम्हाला दुखायला दुखण्याचा त्रास जर तुमचा कमी झाला नाही तर तुम्हाला अँजिओग्राफी करावी लागेल आणि त्याबरोबर ए सी सी जी देखील करावी लागेल.
तर त्यावेळेस म्हटलं की बरं चालतंय. तर माझ्या छातीमध्ये खूपच त्रास होता, गोळ्या देखील खाल्ल्या परंतु काहीच फरक पडला नाही, दुखत तर भरपूरच होतं. तर मग डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे म्हटलं की चला आपण एन्जिओग्राफी देखील करून घेऊया. तर मिस्टर म्हणाले की तू एवढी स्वामींची सेवा करते, जरा स्वामींवर विश्वास ठेव आणि थोड्या पंधरा दिवस थांब, आपण पंधरा दिवसांनी पुन्हा तुझे चेकअप वगैरे करूया. तर त्यावेळेस मग मी मिस्टरांचं ऐकलं, म्हटलं की बरं चालतंय. मग मी पुन्हा म्हणजे स्वामींची सेवा माझी दररोज चालूच होती. पंधरा दिवस त्यामध्येच निघून गेले आणि मग पुन्हा आम्ही चेकअपला गेलो. पंधरा दिवसानंतर चेकअपला गेल्यानंतर चेकअप वगैरे झालं, माझं नामस्मरण आणि तेव्हापासून मी स्वामींना म्हणायचे की मला खूप भीती वाटत आहे, सेवा वगैरे करायचे पण स्वामींना प्रार्थना करायची की मला खूप भीती वाटत आहे, जर माझ्या रिपोर्टमध्ये जर काही आलं तर माझं काही खरं नाही, मला अगोदरच एवढा त्रास होत आहे. आणि म्हणजे मी खूपच घाबरून गेले होते. स्वामींना म्हणायचे की स्वामी सर्व काही व्यवस्थित होऊ द्या, सर्व काही व्यवस्थित होऊ द्या. आणि म्हणजे छातीमध्ये देखील माझ्या दुखत होतं. आणि मग ज्या वेळेस माझं चेकअप वगैरे करण्यात आलं तर माझं नामस्मरण ना रात्रंदिवस पंधरा दिवस रात्रंदिवस माझं नामस्मरण चालू होतं. आणि मग चेक वगैरे झाल्यानंतर माझे रिपोर्ट वगैरे ज्यावेळेस आले तर त्यावेळेस रिपोर्ट ना पूर्ण नॉर्मल आले. म्हणजे डॉक्टरांनी देखील मला डॉक्टर देखील म्हणाले की या पंधरा दिवसामध्ये अशी काय जादू झाली की तुम्ही पंधरा दिवस मी तुम्हाला बोलवलं होतं अगोदर तर तुम्ही आला नाही आणि पंधरा दिवसांनी लेट आला, तर या पंधरा दिवसामध्ये काय जादू झाली की तुमचे रिपोर्ट पूर्णच नॉर्मल आले. तर त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की काही नाही हो, स्वामींची कृपा आहे, स्वामींच्या कृपेने हे सर्व काही झालेलं आहे. तर त्यावेळेस डॉक्टर देखील म्हणाले की खरोखरच असू शकतं, दैवी शक्ती ही सर्वात मोठी शक्ती आहे. तर त्यावेळेस ना हा माझा अनुभव होता की स्वामींच्या कृपेने ना माझा रिपोर्ट देखील नॉर्मल आला, माझ्या मुलीचा संसार देखील सुखी झाला आणि माझ्या छातीमध्ये जे दुखत होतं ते सुद्धा ज्यावेळेस रिपोर्ट माझा नॉर्मल आला त्यानंतर सर्व काही दुखणं देखील थांबलं. म्हणजे छातीमधील जी धास्ती होती ती देखील पूर्णपणे दुखायचं थांबलं. डॉक्टरांनी खरोखरच म्हणाले की तुमचा विश्वास स्वामींवर खूप मोठा आहे ना, त्यामुळे स्वामींनी तुमचा रिपोर्ट नॉर्मल केला असेल. तर हा माझे अनुभव होते की स्वामींनी माझ्या आयुष्यामध्ये आले आणि सर्व काही व्यवस्थित करून गेले. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचा अनुभव हा खूपच सुंदर अनुभव होता. तर काही गोष्टी अशा असतात की आपण कधी कधी विश्वास ठेवू शकत नाही, परंतु काही ना काही त्याला कारण मात्र हे नक्कीच असतं. विश्वास ठेवा किंवा ठेवू नका, परंतु दैवी शक्ती ही सर्वात मोठी शक्ती असते आणि ही शक्ती ज्यावेळेस आपण विश्वासाने भक्ती करतो ना त्यावेळेस ईश्वराला त्या भक्तीमध्ये खरे उतरावे लागते आणि ईश्वराच्या भक्तीने सर्व काही अशक्य हे शक्य होत असते. जसे स्वामींच्या स्वामींसाठी कोणतीच गोष्ट अशक्य नाही, तर त्याच पद्धतीने स्वामींनी माझ्या आयुष्यामध्ये सर्व काही शक्य करून टाकले. तर मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचा अनुभव खूपच सुंदर अनुभव होता. तर तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला देखील श्री स्वामी समर्थांचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी येथे तुम्हाला व्हॉट्सअप नंबर देते, तर या नंबरवरती तुम्ही तुमचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नेहमी हसत राहा, सुखी राहा, समाधानी राहा, श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. तर पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.